ठाणे महापालिकेचे निलंबित उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह तिघांना ठाणे न्यायालयानं सोमवारी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. वैद्यकीय तपासणीनंतर पाटोळे यांची ठाणे जिल्हा मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आल्याची माहिती ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली. मुंबईतील एका बांधकाम व्यावसायिकाला अतिक्रमण काढण्यासाठी सहकार्य करण्याच्या मोबदल्यात 70 लाखाची मागणी करून पाटोळे यांनी 35 लाख रुपये त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून 1 ऑक्टोबर रोजी स्वीकारले होते. यातील नोटीस देण्यासाठी 20 लाखापैकी 10 लाख रुपये सुशांत सुर्वे यांच्या बँक खात्यामार्फत स्वीकारले. प्रत्यक्ष अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईसाठी 50 लाखापैकी 25 लाख रुपये ओमकार गायकर यांच्यामार्फत स्वीकारले. याच प्रकरणात पाटोळेसह दोघांना मुंबईत तर सुर्वे याला ठाणे एसीबीनं अटक केली होती. पाटोळे यांना दोन वेळेला एसीबीची कोठडी मिळाल्यानं सोमवारी त्यांच्या कोठडीची मुदत संपली. सोमवारी न्यायालयीन कोठडी सुनावताच पाटोळे यांचे वकील भानुशाली आणि जयेश तिखे यांनी आरोपींच्या ठाणे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस. एस. शिंदे यांच्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. या अर्जावर मंगळवारी सुनावणीची मागणी करण्यात आली. मात्र जामीन अर्जावर 8 ऑक्टोबर रोजी सुनावणीचे आदेश न्यायमूर्ती शिंदे यांनी दिले. त्यामुळे तिन्ही आरोपींची आता 2 दिवसांसाठी ठाणे मध्यवर्ती कारागृहात रवानगी झाली आहे.